मुंबई येथील श्रीमती मंदाकिनी दीपक गांधी ट्रस्ट यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Bansode Class, Sakuri या शाळेला संगणक संच भेट दिलाय. यावेळी Sakuri शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक कमोदे गुरुजी यांच्या पुढाकारातून Bansode Class, गोदावरी वसाहत आणि Sakuri येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना ट्रस्टच्या वतीने मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष दीपकभाई गांधी, सुनील गांधी, उपासनी कन्याकुमारी ट्रस्टच्या स्वराताई, श्रद्धाताई, उपसरपंच सचिन Bansode, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे, प्राचार्य विकास शिवगजे, मुख्याध्यापक अरुण Bansode, कमोदे गुरुजी, सुनील रोहम, मुख्याध्यापक राहुल पुरी, विषयतज्ञ सुनील लोमटे, सुनील गायकवाड, सुरेश Bansode, ज्ञानेश्वर देवरे, मुख्याध्यापक विलास Bansode, मोगलराव Bansode, तात्याराम Bansode, बाजीराव Bansode, श्रीमती मगर, श्रीमती परबत, रोहिणी शिवगजे, दिघे सर, गांगर्डे सर, विद्यार्थी, ट्रस्टचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे व दीपकभाई गांधी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Sakuri कन्याकुमारी देवस्थान ट्रस्टच्या श्रीमती कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. मुख्याध्यापक अरुण Bansode यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.